नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आजचा जो ब्लॉग आहे आपल्या घरगुती ब्लॉग होणार आहे, फार्मिंगबद्दलचा नाही आहे. तर गेल्या गुरुवारी मी इथे नवनाथ पारायण ठेवलं होतं आणि नवनाथ पारायणची सुरुवात केली होती. तर त्या दिवशी मी इथे छोटीशी पूजा मांडली होती. तर नऊ दिवस ही पूजा मांडायची असते आणि इथे प्रत्येक पानावरती सुपारी ठेवायची असते. नागिनीची पानं घ्यायची आहेत आणि नागिनीच्या पानावरती मी ते सुपारी ठेवून देणार आहे. तसेच गहू घेतलेले आहे, त्याच्यावरती कलश ठेवलेला आहे आणि कलश इथे कलशची पण पूजा करायची आहे. तर प्रत्येक पानावर एक एक सुपारी ठेवून द्यायची आहे. अशा पद्धतीने इथे जेवढी पानं पुस्तकी रूपात सांगितलेली आहे तर तेवढ तशी इथे मी पूजा मांडलेली आहे. तर दरवर्षी जे आहे आमचे हे नवनाथ पारायण करतात, पण ह्या वर्षी त्यांना आमचा जो वाढलेला गायांचा बिझनेस आहे दुग्ध व्यवसायामुळे आता खरंच खूप बिझी होतं माणूस त्याच्यामध्ये, कारण वेळच मिळत नाही आहे की थोडासा वेळ आपण साईडला करावा म्हणून. तर मग म्हटलं की मी खूप दिवस वाट बघितली, पंधरा दिवस पण झाले, पण त्यांनी काही पारायणसाठी सुरुवात केली नाही. आणि नंतर मी विचारल्यावरती ते म्हटले एखाद्या वेळी मला जमणं शक्य होतं की नाही, असं त्यांनी पुढे शब्द टाकल्यावरती माझ्या डोक्यात ते चालूच होतं की यांनी नाही केलं तर मी करेल म्हणून. पण मग मला वाटलं की बघू करतात की काय. आणि खूप खूप जणं म्हणायचे की महिला करत नाही आहे, पण मग आमच्या फॅमिलीमध्येच महिलांनी हे पारायण केलेलं आहे, तर मला त्याची माहिती होती. आणि फक्त अंगाला कुठला धागा वगैरे असा बांधलेला नसावा, म्हणजे बंधन नको आहे, आणि केसाला वगैरे रबर बांधलेलं नसावं, त्यामुळे आपण तिथे केस मोकळे सोडू शकतो. अशा दोन दोन तीन नियम आहेत, ते सोपे साधे सोपे सरळ नियम आहेत, तर ते नियम इथे पाळलेले होते. तर त्या झालं असं की ही जी पोथी वाचायचं काम असतं हे एक तर पौर्णिमेला करावं लागतं, एक तर गुरुवारी करावं लागतं, हां असे दोन तीन, आणि एकादशीला वरुथिनी एकादशीला एक करावं लागतं, आणि अमावस्येला केलं तरी चालतं. पण अमावस्या होऊन गेलेलीच होती अगोदरची, तर अमावस्या येणार होते, पौर्णिमा पण होऊन गेली होती, रक्षाबंधनची जी पौर्णिमा असते नारळी पौर्णिमा. मग माझ्याकडे वरुथिनी एकादशी तर नव्हतीच, माझ्याकडे पर्याय होता तो फक्त गुरुवारचा आणि तोही आत्ता शेवटचा. मग मी पटकन जो आहे तो गुरुवार बघून घेतला आणि मी पुढे विचार नाही केला की पारायणचा उद्यापन कधी येणार आहे ते. तर इथे छान अशी आणि गुलाबाची फुलं आणलेली आहेत. इथे झेंडूची पण फुले होती, पण मी मला ह्यावेळी गुलाबाचीच फुलं पाहिजे होती पूजेला, कारण गुलाबाचं फुल मला खूप आवडतं. आणि मेन म्हणजे हे फुल दिसायला छान दिसतं, पण झालं असं की खाली जे आहे पीस हा लालच कलरचा आल्यामुळे ते चांगलं उठून दिसत नव्हते. पण उठून दिसावं म्हणून मला उठून दिसायलाच पाहिजे असं म्हणून मला वाटत नव्हतं. मला फक्त गुलाबाची फुलं छान वाटतात आणि पूजेला पाहिजे म्हणून मी ते गुलाबाची फुलं मिळाले तर घेऊन या असं बोलले होते. आणि अशा पद्धतीने एकदम सिंपल साधी छोटी पूजा मी केलेली आहे. नऊ दिवस पारायण केलं. पारायणानंतर पारायणाला जेवढं जेवढं लागते जिन्नस सगळं इथं यांनी आणून दिला होता.
अगदी म छान आणि भारी क्वालिटीचं धूप आणलं होतं. पुन्हा भस्म आणलेला होता आणि तांदूळ वगैरे हे सगळे आपले घरातच असतात, त्याच्यामुळे दिवा जो छोटासा आहे हा मोठा दिवीवरून मी घेऊन आलेले होते. तर तो दिवा खूप सुंदर आहे आणि खूप वेळ जळतो. तर आता जरा छोटीशी रांगोळी पण काढलेली आहे. आता दिवा लावायचा आहे. तर दिवा हा विझला नाही पाहिजे नऊ दिवस, असं त्याचं शास्त्र आहे की नका, म्हणजे दिवा नाही विझला पाहिजे. गुलाबजल पण आणलेला आहे आणि इतर वगैरे जेवढं काही पूजेसाठी लागतं सगळं इथं आणलेलं आहे. पण माझ्याकडून जो दिवा आहे तो कंपल्सरी चालेल याची गॅरंटी मला नव्हती, कारण अंश जो आहे तो लहानच आहे, तो कधी पण दिवा विझवतो, त्याला सवय आहे. तर इथे मी इथे नारळ वगैरे ठेवलेला आहे. आता इथे कलश पूजन पण मी करून घेतलेलं आहे. चौरंगावर ही पूजा मांडलेली आहे आणि छोटासा चौरंग आहे, छोटीशी पूजा आहे. तर नऊ दिवस हे पारायण मी वाचलं होतं. तर दर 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 दिवशी जे आहे अध्याय आपल्याला पाच चार तर अशा याच्यामध्ये अध्याय वाचायचे असतात. म्हणजे पुस्तकी रूपामध्ये एक पहिल्या दिवशी अध्याय दोन वाचायचे, दुसऱ्या दिवशी चार, मग तीन, असं काहीतरी चार पाच असे अध्याय जसे जसे होते पुस्तकामध्ये तर त्या पद्धतीने अध्याय इथे वाचून घ्यायचे. आणि खरं तर हे माझं न पहिलं नवनाथ नवनाथ पारायण होतं. पहिलं नवनाथ पारायण हे माझ्यासाठी खूप छान होतं. म्हणजे मी घरातलं सगळं आवरून हे पारायणाला म्हणजे तीन ते चार तास रोजचं बसावंच लागतं आणि ते वाचावंच लागतं, कारण नऊ दिवसात पूर्ण करायचं म्हटल्यानंतर हे करावं लागतं. आणि माझं एक ठरलेलं होतं की श्रावणमध्येच हे जे आहे पारायण पूर्ण करायचं. आता गेल्या वर्षी जे आहे आम्ही गणपतीमध्ये पारायण केलं होतं, कारण यांना वेळ वेळ मिळाला नव्हता वाटतं, वेळेचं काहीतरी असंच प्रॉब्लेम होता किंवा श्रावणमध्ये वाचायला लागले आणि गणपती उद्यापन झालं, असं काहीतरी होतं. तर चला, गुरुवारी जे माझं पारायण झालं तर शुक्रवारी त्याचं उद्यापन आलं, म्हणजे गुरुवार गुरुवार आठ आणि नंतर शुक्रवार. तर आमचं पारायणचं जे आहे कॅन्सल झालं होतं, कारण मी बैलपोळ्याच्या दिवशीच माझं जे आहे हे उद्यापन आलं आणि मी हे पारायणचं जे उद्यापन आहे ते कॅन्सल केलं होतं. आता पारायण म्हटलं तर खूप उशीर होतो स्वयंपाकाला, कारण नवव्या दिवशीचं पारायण असतं. इथे मोठी शेगडी पण मी इथे लावून घेतलेली आहे आणि ते हरभऱ्याची जी हुसळ आहे ती केलेली आहे. तर आलेल्या आहे तिथे मावशी, या माझ्या शेजारच्या आहे, नेहमी मदतीला येत असतात. तर चला जाऊबाई आलेल्या आहेत मोठ्या, तर त्यांच्या हाताने इथे प्रत्येक गोष्टीचा इथे प्रारंभ त्यांच्या हाताने होतो आणि दर नवनाथ पारायणाला त्या माझ्याबरोबर असतात. तुम्ही माझे मागचे कुठलेही ब्लॉग बघा, पण ह्या दोघी पण असतातच पारायणाला. तर ह्या दोघींची साथ मला आता आहे इथे स्वयंपाकामध्ये. आणि मी सकाळी सकाळीच पटकन दोन अध्याय जे राहिले होते शेवटचे ते इथे वाचून घेतलेले आहेत नवनाथ पारायणचे, आणि मग मी आवरून इथे स्वयंपाकाला जॉईन झालेले आहेत. तर इथे जे आहे हरभऱ्याच्या घुगऱ्या बनवलेल्या आहेत, खीर बनवायची आहे आणि कोथिंबीर जी आहे ते मावशीने कापलेली आहे. तर मावशी ते आलेले आहेत मदत करण्यासाठी आणि मावशीचं काहीतरी लिखाणकाम पण चालू आहे, दोनही काम मावशींचे चालूच आहे. तर यांची मला खूप जास्त मदत झालेली आहे.
आणि नेहमीच होते, आत्ताच नाही तर नेहमीच होते. आणि कुठेही कार्यक्रम असले तर आम्ही एकमेकांच्या घरी जात असतो. आता मावशींच्या घरी जरी म्हटलं तरी मावशींच्या घरी त्यांच्या दोन सुना आहेत, त्यामुळे त्यांना गरज पडत नाही आहे. तर सकाळी सकाळीच अंशला जो पराठा केलेला होता तो तो अजूनही तसाच पडलेला आहे माझ्या तव्यावरती. आणि यांच्यासाठी मी नाश्ता पण बनवलेला होता मावशींसाठी, यांच्यासाठी ज्या स उकडलेल्या घुगऱ्या होत्या त्या साईडला मी मुलांना डब्याला त्या दिल्या होत्या आणि त्यांच्यासाठी पण वेगळा मसाला करून वेगळ्या अशा घुगऱ्या बनवलेल्या होत्या. आणि ह्या प्रसादाच्या नैवेद्याच्या घुगऱ्या ज्या आहेत तर ह्या वेगळ्या होत्या. तर अशा कंडिशनमध्ये अशा ह्याच्यामध्ये मी नाश्ता बनवून ठेवला होता, कारण मला तर उपवास धरायचा होता आणि मुलं जेवल्यानंतर मी हा उपवास सोड सोडत असते. दरवर्षी उपवास धरत, दरवर्षी नाही आहे तर दरवर्षी ही उपवास धरत असतात, तर आता ह्या वर्षी मी उपवास धरणार आहे. तर आमच्या गप्पा गोष्टी रंगलेल्या आहेत आणि आता मी करत आहे ते व्लॉगिंग माझी नवनाथ पारायणची. तर स्वयंपाक झाल्यानंतर मी माझा आवरून घेणार आहे. खीर पण इकडे झालेली आहे, खीर बनवायला टाकलेली आहे आणि पन्नास टक्के काम हे माझ्या मोठ्या जाऊबाईने कंप्लीट केलेलं आहे आणि पन्नास टक्के मावशीने, आणि चाळीस चाळीस टक्क्यांचं धरायचं आणि वीस माझं धरायचं. तर तेल आता इथे तापत आलेलं आहे. आर्यन आलेला आहे. आर्यन आर्यनला मी आज घरीच ठेवलेलं आहे. आर्यन घरी ठेवल्यामुळं मला मदत होणार आहे. आता मावशींनी इथे स्वयंपाक म्हटलं की सगळं किचन खालीच, तर हे सगळं किचन माझं इकडं आता अस्ताव्यस्त झालेलं आहे. हा डब्बा घे तिथंच राहा, तो घे तिथंच राहा. तर ते बाहेर मिक्सर ठेवलेला आहे आणि मिक्सरची पिन पण आम्ही बाहेरून जोडून घेतलेली आहे. तर आता इथे ह्या तांदूळ खिरी मला वाटतं की नाही, मुगाचं जे आहे मुगाचे भजे इथे मेन असतात, तर ते ते बारीक करत आहे. स्वयंपाक आता सगळा झालेला आहे. मुलं आलेले आहेत, नऊ जणं जेवायला बोलवले असतात नवनाथ म्हणून. तर नवनाथ म्हणून हे नऊ मुलं जेवायला इथे बसवलेले आहेत. तर नऊ मुलं जेवणाच्या अगोदर जे आहे इथं सगळ्यांना जे आहे यांनी यांनी अगोदर टीका वगैरे लावून दिलेला आहे, कारण मी आतमध्ये स्वयंपाक करत होते. तर मुलं इथे वाढायला आलेले आहेत. ती कडेनी जी आहे ती माझी फ्रेंड आहे पृथ्वी, त्या मावशींचीच सूनबाई आहे छोटी, पण लहान मुलगा असल्यामुळे तो जेवत नाही आहे. आणि दोघंही जावा आलेले आहेत. आता आमच्या शेजारचीच मुलं आहेत, बघा सगळे किती छान आहेत. आणि हे मुलं पहिल्यांदाच आलेले आहेत. आता मला माहीत नव्हतं की इथे शेजारी ही मुलं राहत राहायची म्हणून, पण आता मला माहीत झालं आहे तर मी दरवर्षी यांना बोलवत जाणार आहे. आणि हे जे दोन मुलं आहेत हे नेहमीचेच असतात. हे पण मी आम्ही सकाळी त्यांना फोन करून म्हटले होते, कारण बैलपोळा होता आणि पोळ्याच्या दिवशी म्हटलं कोणी येतं की नाही जेवायला, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळा स्वयंपाक झालेला असतो, मग कशाचं कोणी येतं, म्हणून मी कॅन्सल करायचं ठरवलं होतं. पण मग असं वाटलं की पुन्हा ते उद्या दुसऱ्या दिवशी भाद्रपद महिना चालू होणार होता, मग आम्ही ते नाही म्हणजे मनात आलं की नको श्रावणमध्येच कंप्लीट करून घेऊया. तर आता मी इथे मुगाचे जे भजे आहे तर ते तळून घेणार आहे. आणि मला खरं सांगू का, वाढण्याचा अक्षरशः खूप कंटाळा येतो. जर कोणाला वाढायचं म्हटल्यानंतर मला जमत नाही आहे वाढायला, किंवा मला ते काय माहिती काय, पण मला नाही जमत वाढायचं, म्हणून मी जे आहे तिथे जरासं वाढायला थोडा वेळ आले आणि मी पुन्हा आतमध्ये किचन सांभाळायला निघून गेले. त्याच्यानंतर नेहानी जे आहे बाकीचा स्वयंपाक बनवला. नेहा म्हणजे मावशींची दुसरी सून, हे नंतर आल्या होत्या जेव्हा सगळा स्वयंपाक झाला. पण जी उडीदाची जी भजी असतात ना ती मेन मेन ती आम्ही गरम गरम नंतर करणार होतो. तर चला यांचं जेवण झालेलं आहे आणि याला घाई आहे. तर हा आमच्या शेजारचा यश आहे, त्याला याला घाई आहे. तर मला असं कळलं म्हणून म्हटलं की चला हे लहान मुलं आहे त्यांना वेळ लागतो. मुलांचं सगळ्यांचं जेवण झालं होतं, फक्त हा छोटा दादा आहे याला जरा उशीर लागला. म्हटलं की जेवतो व्यवस्थित, तर खूप छान वाटतं मुलांचं. आणि हा आहे आमचा शेजारचा, हा पृथ्वीचा मुलगा छोटू, खूप मस्तीखोर आहे हा. तर चला त्याला पण मी इथे ओवाळलेला आहे. आणि ओवाळल्यानंतर मी इथे सगळ्यांना पेन आणलेले होते, एक एक पेन म्हणजे काहीतरी वस्तू द्यावी लागते ना, तर दरवर्षी आम्ही पेन देतो. पेन या कारणाने देतो की तो आपल्याला उपयोगात येतो मुलांना शाळेमध्ये लिहिण्यासाठी जो आहे कमीत कमी त्यांना आठ ते पंधरा दिवस हा पेन जाणारच असतो. तर त्याच्यामुळे पेनाचा वापर होतो. एखादी दुसरी वस्तू जर दिली, कुठलीही वस्तू पण शाळेचीच द्यावी असं मला वाटतं. पण हे दरच वर्षी पेन आणतात. मला अगोदर वाटलं होतं की सगळ्यांनी एक एक नारळ देऊन टाकावं, पण ते असं होईल की माझ्या घरचेच नारळ आहेत म्हणून नारळ दिले आहे की काय. आणि नारळाचं जे आहे मुलांना एवढं काही वेळ नसतं, पेन म्हटल्यानंतर लिहित बसतील, काहीतरी करतील. तर हे सगळे छोटे छोटे मुलं आहेत, तर त्यांना मी भस्म लावून दे भ भस्म लावणार आहे, कारण नवनाथांचं भस्म जे आहे हे मेन आहे. सगळ्यांना इथे भस्म लावून इथे त्यांचं त्यांचं गिफ्ट मी इथे देणार आहे. आणि अगदी शेजारचेच मुलं आहे, तर हे त्यांना घरी जाऊन घेऊन आले आहेत आणि त्यांना घरी जाऊन सोडवणार पण मी त्यांच्या घरी सांगितलेलंच आहे की तुमच्या मुलांना जे तर आम्ही तुमच्या घरी पोच करूया, कारण मला असं भीती वाटते रस्त्याने मुलं दोन मुलं लहान इकडे तिकडे जाणार. सगळं आवरल्यानंतर आता आम्ही सगळे जाऊबाई मी आम्ही सगळेजण इथे बाहेर आता आतमध्ये जेवायला बसलेलो आहेत. आणि असा आमचा छोटासा नवनाथ पारायणचा कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यानंतर बैलपोळ्याचा जे आहे पुरणपोळीचा स्वयंपाक स्वयंपाक झाला, त्याला घरी जाऊन करायचा असतो. तर माझे पण वाडाबैल पूजायचे होते आणि गायांसाठी नैवेद्य पण करायचा होता, तर तो स्वयंपाक माझा चारच्या पुढे राहणार होता. तर चला तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला, आवडल्यास लाईक करा. तर भेटू आपण नवीन ब्लॉगवर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय.